हे माझ्या शेतामध्ये मी उभा आहे आता सध्या. तिथं चौकडून पाणी आहे आणि सगळ्या पिकाला पाणी लागलेलं आहे. बाजरी आहे, सोयाबीन आहे, कापूस आहे, असं अतोनात नुकसान झालं आहे. तर आम्हाला काहीतरी शासनाने मदत दिली पाहिजे. काहीतरी म्हणण्यापेक्षा 50,000 जरी हेक्टरी मदत दिली ती तुटपुंजी आहे. कारण का आतापर्यंतचा खर्चच हेक्टरी 40 ते 50 हजार रुपये झालेला आहे.
आणि आता तुमचं शासनाकडे काय आव्हान असेल?
शासनाकडे मागणी आहे आमची की आम्हाला तात्काळ लवकरात लवकर मदत द्यावी आणि या संकटातून बाहेर काढावा अशी आमची मागणी आहे.
आणि तुमचे पंचनामे झालेत का शेतामध्ये?
नाही ना, कारण पंचनाम्याला सगळ्याकडं निवेदन दिले, शासनाने सुद्धा सांगितले तात्काळ पंचनामे करा, पण अधिकारी अजून फिरकलेले नाहीत. त्यांनीसुद्धा तात्काळ येऊन प्रत्येक शेतकऱ्याचा पंचनामा करून जास्तीत जास्त मदत कशी मिळेल असं केलं पाहिजे. आणि आमची अपेक्षा आहे की जास्तीत जास्त सरकारने मदत दिली पाहिजे.
तुम्ही काय सांगाल?
अहो, भरपूर पाऊस झाला आहे, पाण्यामुळे लय नुकसान झाली शेतीची. आतापर्यंत इतका खर्च केला, खत, बी, खुरपणी, फवारणी सगळा खर्च केल्याच्या नंतर आता पीक यायचं त्यावेळेला असली इतकी नुकसान झाली. काय करायचं शेतकऱ्यांनी, काय करायचं असं झालं.
अंदाजे खर्च किती केला तुम्ही शेतासाठी?
अंदाजे माझं 4-5 एकर जमीन आहे, त्याच्यात 30 ते 35 हजार रुपये, 40,000 रुपयापर्यंत खर्च झाला आहे.
आणि तुमची अपेक्षा किती होती या शेतामधून पैसे येतील म्हणून आपल्याला?
हो, सगळ्या 5 एकरमधून सरासरी आपल्याला लाख 1.5 लाख रुपयाचं उत्पन्न व्हायला पाहिजे होतं, अशी आमची अपेक्षा होती. आणि 40-50 हजार खर्च झाला.
आता तुमची सरकारकडे काय मागणी आहे?
मागणी काय आता ह्याचं काही शासनाने आम्हाला मदत केली तर बरं राहील आणि मदत करायलाच पाहिजे.
आणि इथं पंचनामा करायला कुणी आलं का?
अतिवृष्टी
अतिवृष्टीचा म्हणजे काय कोणीच नाही आलं.
नाही नाही नाही, कुणी नाही आलं आतापर्यंत, कुणीच नाही आलं.